News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, माझं नाव अफसर शेख. मानव विकास परिषदेचा मी संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या दोन महिन्यापासून आशिष येरेकर यांना वरिष्ठ कार्यालयाकडून अ, बदलीचे आदेश होऊन सुद्धा आशिष येरेकर नगर जिल्हा का सोडत नाहीये? आशिष येरेकरच्या पाठीमागे कोण आहे? आशिष येरेकर कार्यकाळामध्ये जलजीवन मिशनमध्ये अनेक तक्रारी झाल्या, एकावरही कारवाई झाली नाही. नेमकं आशिष येरेकरच्या पाठीमागे कोण आहे? आशिष येरेकरला वरिष्ठांच्या आदेशाला का पाळत नाही? म्हणजे आशिष येरेकरची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी. जर दिलेल्या तक्रारीची मुख्यमंत्री, उप उपमुख्यमंत्री आणि अ, सचिवालय तसेच आयुक्त कार्यालय यांच्याकडे मी तक्रार दिली आहे. जर माझ्या तक्रारीची दखल घेतली नाही तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मी कार्यालयामध्ये, जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आत्महत्या करणार आहे आणि माझ्या जीवित उद्या काय झालं त्याला आशिष येरेकर जबाबदार राहतील. एवढंच बोलतो. जय हिंद, जय maharashtra.